नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता सध्या पडताळणी चालू झालेली आहे. आता याच्यामध्ये बघा, पडताळणी त्यांनी अतिशय वेगळ्या पद्धतीने आता चालू केलेली आहे. महिला आणि बाल विकास विभागाने आधारच्या माध्यमातून आता पडताळणी करण्याचं एक निश्चित केलेलं आहे आणि त्यामुळं प्रत्येक पात्र लाभार्थी महिलेने आता आपला आधार व्हेरिफिकेशन करणं, आधार ऑथेंटिफिकेशन करणं हे आता अत्यंत बंधनकारक करण्यात आलेलं आहे. आता बघा, हे जरी त्यांनी चालू केलेलं असलं, त्यासाठी एक वेगळं पोर्टल जरी बनवलेलं असलं ई के वाय सी साठी एक वेगळी लिंक आहे, डायरेक्ट त्या लिंकवर सुद्धा आपण जाऊ शकतो, त्याची लिंक आहे ते आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. परंतु बघा, यामध्ये वीस तारखेपासून हे चालू झालेलं आहे, परंतु ज्यावेळेस ही के वाय सी आपण प्रत्यक्षात करतो त्यावेळेस त्याच्यामध्ये बऱ्याच अडचणी आपल्याला दिसून येत आहेत. आता बघा, याच्यामध्ये काय होते, कधी कधी साईट ओपन होत नाही, त्यानंतर तुम्ही आधार नंबर टाकला आणि त्यानंतर कॅप्चा व्यवस्थित टाकला आणि त्यानंतर खाली सहमत आहे बटनावरती क्लिक करून ओ टी पी पाठवा याला क्लिक केलं तर ते ओ टी पी लवकर जात नाही आणि खूप वेळ लागला, त्याचा टाइम आउट झाला तर एरर म्हणून दाखवत आहे. त्याच्यामुळे बऱ्याच लाडक्या बहिणींना या संबंधी ई के वाय सी करताना अडचण येत आहे. परंतु बघा, तुम्ही हेही लक्षात ठेवलं पाहिजे की आता सध्या चालू झालेले आहे वीस तारखेपासून म्हणजे वीस सप्टेंबर पासून याची सुरुवात झालेली आहे आणि पुढील वीस सप्टेंबर पासून दोन महिने म्हणजे साधारणपणे वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ही ई के वाय सी ची पद्धत चालणार आहे. त्याच्यामुळे बघा, महिलांनी घाई करायची नाही, थोड्या दिवस थांबायचं आहे की जेणेकरून सरकारने जर याच्यामध्ये अजून काय बदल केले तर त्याचा फायदा निश्चितच त्या महिलांना होणार आहे. त्याच्यामुळे सध्या सर्व्हरला प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे थोडं थोडं एक अजून आठ दिवसांनी प्रयत्न करावे किंवा संध्याकाळी प्रयत्न करावा, परंतु शासनाच्या याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच अडचणी असलेल्या आपल्याला दिसून येतं. आता याच्यामध्ये आपण पाहिलं तर त्यांनी एक अट ठेवलेली आहे की जे पात्र लाभार्थी आहे त्यांचा आधारला ओ टी पी जाणार आहे, परंतु त्यांनी अजून एक सांगितलं की वडील किंवा पती यांचा सुद्धा आधार क्रमांक टाकून त्यांना ओ टी पी जात आहे. परंतु हे समजा एखाद्याचे वडील मयत असले किंवा एखाद्याचे पतीही मयत असले तर अशा महिलांसाठी काय, तर ह्या सुद्धा एक मोठा प्रश्न महिलांसमोर उभा आहे. त्याच्यामुळे शासनाने सुद्धा याचा विचार करायला पाहिजे होता, परंतु जर जनतेचा रेटा किंवा अशा प्रकारच्या तक्रारी त्यांच्यापर्यंत गेल्या तर याच्यामध्ये सुद्धा शंभर टक्के निश्चित बदल होऊ शकतो आणि त्याच्यावर एक पर्याय निघू शकतो. त्यानंतर बघा, ओ टी पी पाठवण्यात सुद्धा खूप प्रॉब्लेम येत आहेत. त्याच्यामुळे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत त्यांनी आपल्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणं सुद्धा हे तेवढंच गरजेचे आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ओ टी पी येण्याला काही अडचण येणार नाही. त्याच्यामुळे प्रत्येक पात्र महिलेने आपल्या आधारला मोबाईल नंबर लिंक करून घ्यायचा आहे की तो मोबाईल चालू असेल. काहींचं काय झालेलं आहे बघा की खूप पूर्वी म्हणजे तीन चार वर्षापूर्वी किंवा पाच वर्षापूर्वी त्यांनी आधार कार्ड काढलेलं असतं आणि त्यावेळेस जो नंबर दिलेला असतो तो नंबर बंद असतो. त्याच्यामुळे ओ टी पी येण्याला महिलांना अडचणी येत आहेत. त्याच्यामुळे महिलांनी तात्काळ सी एस सी सेंटरला जाऊन किंवा आधार सेंटरला जाऊन आपला आधारला मोबाईल नंबर एक जो चालू आहे तो लिंक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये आता ही नेमकी प्रक्रिया का केली आहे तर याच्यामध्ये बघा बऱ्याच आता याची वयोमर्यादा होती एकवीस ते पासष्ट वर्ष, परंतु बघा याच्यामध्ये बरंच असं निदर्शनात आलं आहे की एकवीसच्या कमी वय असताना सुद्धा महिलांनी आधार कार्डमध्ये बदल करून अर्ज भरलेले आहेत आणि प्रत्यक्षात त्याचा लाभ देखील घेतलेला आहे. त्यानंतर पासष्ट वर्षापेक्षा जास्त महिलांनी सुद्धा आधार कार्डमध्ये बदल करून याचा लाभ घेतलेला आहे. त्याच्यामुळे आधार ऑथेंटिफिकेशन केलं तर जे तुमचं मूळ खरं आधार कार्ड आहे त्यानुसार महिलांचं पडताळणी करण्याला एक निश्चितच चांगला वाव भेटेल. त्याच्यामुळे जे पात्र लाभार्थी आहेत ते थांबतील आणि अपात्र आहेत त्यांचा हप्ता बंद होणार आहे. आता त्यांच्यावरती काय कारवाई करणार याविषयी ठोस असा कुठला मार्ग शासनाने सांगितलेला नाही. त्याच्यामुळे बघा सध्या तरी साईटला थोडा प्रॉब्लेम आहे, कारण आपण पी एम किसान बघतो, नमो शेतकरी योजनेचं बघतो, तर याची सुद्धा केवायसी ची प्रक्रिया अजूनही चालू आहे, परंतु अजूनही शंभर टक्के केवायसी जे पात्र लाभार्थी असतील त्यांची झालेली नाही. त्याच्यामुळे यामध्ये तर त्याच्यापेक्षा खूप मोठ्या पटीने अर्ज आहेत, लाभार्थी आहेत. त्याच्यामुळे पात्र महिलांनी घाई करू नये, या संबंधी थोडं थांबून ज्यावेळेस साईटचा लोड कमी होईल, कारण दोन महिने म्हणजे भरपूर वेळ आहे आणि ज्यावेळेस साईटचा लोड कमी होईल त्यावेळेस प्रयत्न करायचा आहे. आता याच्यामध्ये शासन अजून बदल शासनाला अजून बदल करावा लागणार आहे, कारण याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच काही अशा अडचणी आहेत. आता पती किंवा वडील आता यांच्या आधार कार्डची समजा त्यांनी याच्यासाठी केलं असेल की त्यांच्या रेशन कार्डची पडताळणी करण्यासाठी किंवा त्यांच्या कुटुंबातील कोणी शासकीय सेवेत किंवा इतर कोणी लाभ घेत आहे का याच्यासाठी जरी केलं असलं, परंतु समजा ते मयत असतील दोघेही, एखाद्याचं असं असू शकतं, मग त्यांच्यासाठी काय पर्याय आहे हे सुद्धा शासनाने यावर मार्ग काढणं गरजेचं होतं. परंतु ज्यावेळेस शासनाच्याही लोकांना अडचणी आल्यानंतर शासनाच्या ज्यावेळेस हे लक्षात येईल त्यावेळेस शासन नक्की याच्यामध्ये बदल करणार आहे. धन्यवाद.